ती रक्ताची नाती.
नमस्कार मंडळी, मी दर्शन कोळी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काचं Marathi YouTube channel world of हितार्थवरती. तर आता वाजले सकाळचे सहा. तर आपण निघालो आहे आज जेजूरी लोणावळा देवदर्शन आणि आपल्या मयांशीचं जावळं आहे तिथेच निघालो आहे. तर हितार्थची छोटी बहीण, तर तिथेच आपण निघालो. तर सगळेजण फॅमिली मेंबर एक एक करून येत आहे. तर बस येईल एक पाच दहा मिनटामध्ये आणि आम्ही निघू. तर माझ्यासोबत या टायमाला ट्रॅव्हल करणार आहे हितार्थ. तर युगा नाही येणार, तर युगाला सुट्टी नाही आणि म्हणून ती येणार नाही. तर आता निघू थोड्या वेळात, सगळेजण आले की सगळं आता सामान वगैरे पॅकिंग चालू आहे. तर चला स्टे ट्यून, तुम्ही पण तुम्हाला पण दर्शन घेता येईल जेजुरी लोणावळ्याचं. तर तुम्ही पण कनेक्ट राहा या व्हिडिओमधनं, स्टे ट्यून. तर दोन दिवस खूप मजा असणार आहे तिकडे, फन असणार आहे खूप. दोन दिवस सगळेजण एकत्र येतील तर मजा असणार. तुम्ही पण बघा मजा या व्हिडिओमधनं. चला तर आता निघूया थोड्या वेळामध्ये. आता आपण निघतो इकडनं, आपल्या इकडनं गावातनं. गाडीची पूजा. आता थांबलोय माऊली धाबाला जेवायला आपल्या नेहमीप्रमाणे. आता पण चला मस्तपैकी जेवून घेऊया आणि मग निघूया डायरेक्ट जेजुरीला जायला. तुम्हाला पुढे जाऊन परत भेटतोच. आमचं फोटो सेशन झालं.
ब्लॉग तयार
नाही रे, नंतर अनाउन्समेंट करणार.
हे बघ लालूबाई, हे बघ
हितार्थ, ए हितार्थ, हितार्थ,
हे जगू.
अरे फोटो तर काढ दे. ते बटन तर दाब मधलं. हा मधलं वाला दाब. हा बस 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 एकदाच. चाललोय आता कडेपठारला.
देऊ का काढून?
तर आता आता चालू करणार आम्ही चालायला.
ते बघ तिकडे घोडा आहे,
तर मागणं पण इथेच सगळेजण.
डोंकी. आणि तिकडे डोंकी पण आहे, तीन चार सहा डोंकी
तर चला आता सगळेजण पण आहे माझ्याबरोबर. इतर तर कुठे आलो आपण आता?
जेजुरीला.
कडे कडेपठार.
अरे बा, मग याच्यानंतर आपण दोन जाणार आहे.
तर आलोय कडेपठारला. तर आता बघू शकता तुम्ही इकडनं आपला चढायला चालू होतं आता.
चल जा.
इकडनं आता पाया पडतं तिकडे जाऊन.
किती दिवसांनी
चप्पल काढ आणि कर,
आता दोघं
शिक्का लाव. चलो ते काय तिकडनं घे ना कासवावरनं ते.
का कुठून लावू?
बस चलो आता चालूया वरती जायला चालू करूया. चला तर बघू किती वेळ लागतोय आपल्याला जायला.
तर हे बघा, आमची फॅमिली पण आली सगळी.
बरोबर.
आम्ही दोघंच नाही आलो, आम्ही हे पण हे बाबा, हे बघा, आम्ही आमची हे पण आले फॅमिली. दीदी आली माझ्या, माझी भाऊ आलाय माझा.
शंकर बघ शंकर.
हा शंकरला मी पायाला पडलो, सांग पडतो. जय श्री
तिकडे पाय पडलास कासवाला?
इकडे पडलो. थांब तिकडे. हे बघ इकडे पण पडायला लागलं. हे बघ इकडे पण पड.
सर्वीकडे माझं पडून झालं. चल मी चालली पुढे, रेस लावली आहे, रेस लावूया. ए थांब, हिच्यात काय होते?
Three, two, one, start.
ते बघा, तुझं पोट दुखतंय बोलतोय.
बाबा पुढे जाऊ.
मम्मीला उचलायचा.
ए दे ना मला एक आवळा, एक आवळा दे. तुला नंतर देईन ना मी दोन तीन घेऊन.
उलटी सगळं उलटी आहे.
चला.
तरुणाईला उचलून घेताय का?
हो.
अरे चला.
ओ मॅडम.
ए इथे उभी राहा ना, आपला फोटो काढ.
नाही, ते
ए सगळ्या ग्रुपचा फोटो काढूया आणि मग जाऊ.
ए पोरांनो थांबा. काका कुठे गेले?
हां, शेल कॉलनीचं किंवा ह्याचं आहे ना, तुला प्रॉपर किरण सांगू शकेल, ती तिथेच राहते. हां.
चला
तर आता आता आम्ही आलोय जेजू जेजुरीला.
कसा पकडतोय,
हे बघ जेजुरी छुईन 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 छुईन. चला आता वरती जाऊया.
वाट लावली. आलाय पाऊस
ला ला ला
मस्तपैकी, पावसाचं वातावरण झालं. तुम्ही क्लायमेट बघू शकताय. चालतोय आता, आलोय वरती. तर हितात पण आहे पुढे.
बाबा पाऊस आला.
त्या जर्नीमध्ये आम्हाला पाऊस पण भेटलेला आहे. अर्ध गडावरती आलोय आम्ही. तर इतर कुठे आलो आपण?
माझ्या गडावर
कडेपठारला आलोय आम्ही. तर तिथेच आमचा अभिषेक वगैरे आहे, तर तुम्ही बघू शकताय क्लायमेट.
कडेपटार कडेपटार. येस, वाव, काय मस्त दिसतंय ना.
तर तिथे समोर बघताय तो ऊन आहे आणि इथे पाऊस पडतो या साईडला. तर चला
खरं तिथे पाऊस आला मजा येते.
जाऊया वरती मस्तपैकी मजा करतो. हितार्थ हितार्थ हितार्थच आहे.
छोटा पैसा मोठा झाला. हाय फॅमिली,
तो हितार्थ पण मजा करतोय. चला आता वरती जाऊनच दाखवतो.
दीदी मजा येते ना.
बाकीचे एकदम पाठी आहेत, आम्ही पुढे आलोय.
हा तर माझ्याशी नेसला हो, मी पुढे आलो.
तर गडगडाचा आवाज ऐकू शकता तुम्ही. तर चला आता जाऊन वरतीच डायरेक्ट भेटूया. थोडंसंच राहिलं आहे आता. बघू शकताय मस्त क्लायमेट झालंय आणि पाऊस पण पडतोय. पाऊस पण अचानक आलाय. आता आलोय, समोरच दिसतंय देऊळ आहे. इकडे समोर देऊळ आहे, बघताय तुम्ही. मस्तपैकी थंड पण वाटतंय एकदम. चला तर आता पहिला देऊळ गाठूया आणि मग पहिला देवळात जाऊया. तर इतर पण आहे पाठीमागे. तर समोर तिथे पाऊस नाही पडत आहे, तिथे ऊन पडले मस्तपैकी, पाऊस इथेच पडतोय. चला तर पहिला देवळात जाऊया. पाटणे येत आहेत सगळे. तर आलोय आता कडेपठारला, दर्शन वगैरे आता घेऊ मस्तपैकी. तर इतर पण आहे, इतर तर अजून बाकीचे पण येत आहेत मागून.
बाबा चंदन केलं बाबा
तर कडेपठारावर आलं की मस्तपैकी अभिषेक पण करता येतो, कारण मेन गडावरती एवढी गर्दी असते तर तिथे अभिषेक पण नीट करता येत नाही. तर इथे तळी वगैरे अभिषेक वगैरे मस्त करता येतो एकदम. त्या तिथार्थ हा ये तेलकोट तेलकोट.
जमलाल.
मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरथाची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
तर आता आलो आहे खाली आम्ही, बाकीचे अजून वरतीच आहेत.
तर चला
आम्ही आता हळूहळू आलो आहे.
आम्ही तिकडनं एवढ्या एवढ्या तिकडनं परत आलो.
तर आता परत पाऊस आला आहे, जोरात पाऊस आला आहे. तर पाठी तुम्ही बघू शकता, हे बघा पाऊस भरला आहे पूर्ण. आता खाली जातो आणि सगळ्यांची वाट बघायची येईस तोपर्यंत, आणि मग तिकडनं जाणार आपल्या आईच्या दर्शनाला म्हणजेच लोणावळ्याला. तर चला तुम्ही पण कनेक्ट राहा व्हिडिओमधनं. आता पाऊस परत आला, तुम्ही बघा हे बघा वरती बघू शकता तुम्ही गडावरती किती पाऊस भरला आहे.
तर
तो आता पाऊस येतो हळूहळू, म्हणून आम्ही आता आलो थोडं थोडं खाली आलो आहे आता.
गडावर डोंगरावर सगळीकडे फक्त पाऊसच आहे.
आता खाली येतोय हितार्थ पण आहे. हितार्थ एलकोट एलकोट सदानंदाचा कडपटार महाराज की
जय मल्हार एलको छत्रपती जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल.
चला जय.
अब देखूं ना आए जो अब कोई सुबह तेरे बिना, और चाहूं ना हो सच कोई ख्वाब मेरा तेरे बिना।
तर you know काय खेळताय रे तुम्ही हे? काय खेळताय तुम्ही हे?
V I P
काय खेळतोय you know?
माझ्याकडे तीन तीन व्ही I P आहे.
हे इथं काय खेळतोय? काय खेळताय तू?
काय
काय नाही काय मग काय डोंबलं बघतोय.
दाखवतो त्यांना.
ते खेळतायत you know, यांना काय माहिती नाही तरी हे खेळतायत. बघू आता कसे काय खेळतायत ते. चला तर आलोय आत्ताच लोणावळ्याला पोचलोय, कारण खूपच पाऊस लागला आम्हाला. पण पुण्यापासून जेजुरीपासून पाऊस येतो, इथे पण पाऊस आहे. तर आता ज्या जेवणार वगैरे काय असेल तर खास तर दाखवेल तुम्हाला मी. तर हितार्थ पण खेळतोय. हितार्थ काय खेळतोय?
यो यो
हितार्थ खेळतोय यो यो. तर आम्ही आलो आता घरी आमच्या. तर आता आता थोड्या वेळाने जेवण वगैरे रेडी होतं आहे आपलं, जेवूया वगैरे आणि झोपूया. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतोय. तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चला टाटा बाय बाय, आता भेटूया उद्या.
मी पण टाटा बाय बाय गया, गुड बाय.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
आ गड जेजुरीचे आम्ही रहिवासी.
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा तेव्हा मी जातो दूर.
नाहीतर देवा देवा मी जातो मल्हार वारी मोतियान द्यावी भरून.